हे ऐका, शांत बसा. नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे बुद्रुक या ठिकाणी आहेत. खरंच मला आज असं वाटतं की दिवाळी सुरुवातच झाली. मावळ तालुक्यातील एकमेव टाकवे बुद्रुक, पंचेचाळीस गावं या ठिकाणी एकत्र येतात. हे जे अं, जे मुख्य स्थान आहे टाकवे बुद्रुक आंदर मावळचं, या ठिकाणी आज वस वसुबारस हा जो सण आहे हा दिवाळीचा पहिला सण आहे आणि याच- इथूनच दिवाळीचा प्रारंभ होतो. आणि गायीची सेवा ही ईश्वर सेवा, ही जी ईश्वर सेवा करतात आहे तानाजीभाऊ आसवले हे अध्यक्ष या गोशाळेचे, बाळकृष्ण श्री गोशाळा. आपण खरंच आज मी या ठिकाणी आलो आहे, मी बघतोय जवळजवळ पाचशे ते चारशे पाचशे लोक या ठिकाणी आता ह्या आठ नऊ वाजले आहेत, या गायीची पूजा करण्यासाठी आले आहेत. खरंच यांनी ही जी गायची जे सेवा केली आहे, स- शंभर एक गायी आहे यांच्याकडं, ते कंटिन्यू या गायीची सेवा करतात. ते खरंच आपण जाणून घेऊया त्यांच्या जे सहकारी आहेत किंवा ग्रामस्थ आहेत टाकव्यातली जी चारशे पाचशे लोक या ठिकाणी जमले आहेत, आपण पाहू शकता. आपल्या बरोबर संदीपजी मालपोटे उद्योजक यांच्याकडून जाणून घ्या. सर, यांची जी गोशाळा आहे ह्या श- शाळेबद्दल तुम्ही काय सांगू शकता की हे सेवा क- काय पद्धतीत आहे, समाजामध्ये यांचा उपक्रम चालू आहे हा कशा पद्धतीत आहे आणि मावळ तालुका असो किंवा पुणे जिल्हा असो किंवा महाराष्ट्र असो यांना काय संदेश देऊ शकता? आपण संदीपजी मालपोटे यांच्याकडून जाणून घ्या. सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी संदीप मालपोटे. सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून आज दिवाळीचा प्रारंभ वसुबारस या सणाने होत असताना या दिवशी गोवंशाची पूजा केली जाते, कारण की याच गोवंशामुळे आपल्याला दूध, दही, तूप हे आरोग्यवर्धक असे पदार्थ खायला मिळतात, त्याने शरीरयष्टी चांगली राहते. आज आपण या श्रीकृष्ण गोशाळेमध्ये आलेलो आहोत आणि या गोशाळेची स्थापना अ, तानाजी आसवले यांनी गेल्या सात वर्षापूर्वी या ठिकाणी केलेली आहे. यापूर्वी पंधरा वर्षांपासून तानाजी आसवले असतील, अमित आसवले असतील, श्रीकांत मोडवे असतील, माऊली आंद्रे असतील किंवा शुभम चव्हाण हे सर्व युवक गेले पंधरा सोळा वर्षापासून गोवंशाचं रक्षण करत आहेत. सर्वप्रथम या सर्वांच्या कार्याला मी सलाम करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की अगदी श्रीकृष्णांचा जन्म ज्यावेळी झाला, गोकुळामध्ये श्रीकृष्ण ज्यावेळेस आपल्या लहानपणाच्या करामती क- करत असताना त्यांनी गाई गोप गायींचं रक्षण सांभाळ वनामध्ये केलेला आहे गोपाळांच्या साथीने. अगदी त्याच कालावधीपासून ही गोवंशाचं रक्षण ही परंपरा आजतागायत चालू आहे. या युवकांच्या धैर्याला अनेक चांगल्या प्रकारे सलाम करता कसा करता येईल याचं उदाहरण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की एक महिना दीड महिन्यापूर्वी मुंबई या ठिकाणी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणा संदर्भात जे आंदोलन झालं, या आंदोलनासाठी धडाडीने पुढाकार अमित अमित भाऊ असवले असेल, तानाजी असवले असतील, श्रीकांत मोडवे असतील, या सर्व युवकांनी तसेच त्यांच्या सर्व सवंगड्यांनी आणि या टाकवे गावाने मावळ तालुक्यातून भरभक्कम अशी मदत कार्य या ठिकाणी केले आहे, याचा मी साक्षीदार आहे. आणि या या गोशाळेमध्ये सव्वाशे जनावर जा गोवंशांचं रक्षण या ठिकाणी केलं जातं. हे सर्व गोवंश कसायांच्या कसायांनी कतलीला नेत असताना त्यांचं तिथून वाचून या ठिकाणी आणलेलं आहे. आणि अतिशय आपण आपण इथपर्यंत येत असताना पाहिलं की हा रस्ता देखील योग्य नाही किंवा या ठिकाणी भौतिक सुविधांचा अभाव असताना देखील ही सर्व मंडळी या ठिकाणी गोवंशाचं रक्षण करत आहे. त्यांच्या या कार्याला मी लाख लाख अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
खरंच तुम्हाला कसं वाटतं की अं, जे तरुण पिढी आहे ही कुठंतरी गायींचा सांभाळ करते, कुठंतरी कत्तलीपासून त्यांना वाचवते, तुम्ही समाजाला काय संदेश देऊ शकता?
या ठिकाणी या तरुणांपासून निश्चितच आपल्याला प्रेरणा घेता येईल. धर्मासाठी ही मंडळी कार्य करत आहे आणि गायींचं रक्षण करणं हे देखील एक धर्माचंच कार्य आहे, हे समजून यांपासून सर्व युवकांनी तसेच मावळ तालुक्या असेल सर्व जनतेने या ठिकाणी प्रेरणा घेतली पाहिजे की आज आपण जीवन जगत असताना मनुष्य सांगू सांगू शकतो की मला हे होतंय, मला ते होतंय, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, परंतु हे मुखी जनावर आहे, काही बोलत नाही आपल्याशी, तरी देखील त्यांना काय पाहिजे काय नको याची सर्व देखभाल या हे मित्रमंडळी सर्व करत आहे. त्यामुळे एक निश्चितच समाजाला एक चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळते की मुख्य जनावरांचा देखील चांगल्या प्रकारे सांभाळ आपल्याला करता येऊ शकतो. कारण की देशी गाई किंवा देशी गोवंशाचं रक्षण करणं काळाची काय गरज आहे की डॉक्टर देखील नेहमी सांगतात की जर आई जन्मतः बाळाचं बाळाला आईचं दूध उपलब्ध नसेल तर त्याला गाईचं दूध त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणूनच मी सांगू इच्छितो की निश्चित निश्चितच या सर्व युवकांच्या या चांगल्या कार्याला मी एक चांगल्या प्रकारची शुभेच्छा देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.
आपल्या बरोबर मावळ तालुक्यातील उत्कृष्ट डॉक्टर आवटी यांचं नाव गाजलेलं आहे आणि ते पण या ठिकाणी उपलब्ध आहे. टाकवे बुद्रुक या ठिकाणी ते सेवा करत आहे आणि खरंच त्यांच्या सेवेला आपला सलाम आहे, कारण की ते कंटिन्यू चोवीस तास पवार डॉक्टर असो किंवा आवटी डॉक्टर असो, मावळ तालुक्यामध्ये टाकवे बुद्रुक हे एक केंद्र आहे. केंद्रामध्ये टाकवे बुद्रुकमध्ये हे चोवीस तास सेवा देत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की खरंच गोरक्षक किंवा गायीची सेवा करणं हे किती मोठं कार्य आहे. सर, तुम्ही काय सांगू शकता? तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील आवटी. अ, आजचा स- म्हणजे दिवाळी किंवा वसुबारस याबद्दल मी काही बोलणार नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्वाचा सण आहे. आज आज ह्या वसुबारससाठी आपण इथे बाळकृष्ण गोशाळा इथे आपण आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि ह्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष अ, तानाजी असवले अ, ह्यांच्याबद्दल मी बोलणार आहे. माझा मित्र आहे खूप चांगला आणि मी त्याला गेली दोन वर्ष मी त्याला अ, ओळखतो. काय होतं की सगळे लोक काम करतात आणि पण याचं काम फार फार म्हणजे फार वेगळे आहे. जी काही टीम आहे मावळातली, जे लोक बोलायला खरंच काही गोष्टी खूप सोप्या आहेत आपल्याला, पण आपल्या स्वतःचं घरदार जाळून स्वतःच्या दि- दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस हे लोक करतात. अं, तुम्हाला कारवाईला जायचं असेल तर तुम्हाला घरचा विचार करावा लागत नाही, अं, स्वतःचे पैसे खर्च करावे लागतात. सरकार यासाठी काही करत नाही आणि गो गोरक्षणासाठी अं, जे काही थोडंफार मदत मिळते ती सामाजिकच मिळते. खरं तर सरकारने पूर्णपणे उभं राहायला पाहिजे, तेवढीशी मला वाटत नाही की तेवढी मदत मिळते. आणि हे अं, गायी आपण पाळायच्या किंवा अं, जे काही आपल्या अं, देशी गायी आहेत त्या आपण पाळायच्या, हे ठीक आहे इथपर्यंत, परंतु जी लो- जे खाट खाटी जनावर आहेत, जे ज्यांच्यापासून दूध उत्पादन नाहीये आणि तुम्हाला माहिती आहे की जे काही देशी गायी आहेत त्याच्यापासून जास्त काही दूध उत्पादन नसतं किंवा त्याच्यातून काही प्रॉफिट नाही आणि कुठल्याही प्रकारचा त्याचा विचार न करताना ही खाटी जनावरं सांभाळायची, त्यांना कतलीपासून वाचवायचं, कधी कधी स्वतःच स्वतः त्यासाठी एवढं सगळं काम करायचं, एवढी पळापळ करायची. आणि मी सर्वांच्याच अगदी अमित अमित अं, अमित भाऊ असवले किंवा हे सगळेच जे काही, मला तर सगळ्यांची नावं माहित नाहीत, परंतु जी टीम गोरक्षणासाठी काम करते अतिशय धोकेदायक काम आहे ते. कारण माझ्या आमच्या इकडची एक टीम जुन्नरची काम करते आणि ह्या म्हणजे कधी कधी असं असतं की त्याच्यासाठी कोणी मदतही करायला पुढे येत नाही. ह्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि हिंदू धर्मासाठी बोलणं सोपं आहे, पण ही लोक खरं तर फील्डवर जाऊन काम करतात. मी यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या बरोबर स्वतः संस्थापक अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून तानाजी भाऊ असवले त्यांच्याकडून जाणून घेऊ तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली आणि तुम्हाला गाईचं संगोपन किंवा पालन करणं याबद्दल फक्त थोडक्यात सांगा, तुम्हाला काय संकल्पना सुचली आणि तुम्ही हा जो वसा हाती घेतला आहे काय सांगू शकता सर तुम्ही?
जय श्रीराम. अ, मी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य संतोषभाऊ भेगडे पाटील यांच्या माध्यमातून हिंदुत्वाचं कार्य गेली पंधरा वर्ष करत आहे आणि माझ्याबरोबर संपूर्ण माझी टीम कार्यरत आहे. आता इथं उपस्थित अ, अ, गोरक्षक आणि इथं उपस्थित नसताना सुद्धा माझ्याबरोबर अ, दिवस रात्र माझ्यासोबत असणारे अनेक अ, माझे सहकारी मित्र. संतोष भाऊंपासनं ही अ, प- हिंदुत्वाच्या कार्याची संकल्पना अ, मला सुचली. ती त्यानंतर गोरक्षक शिवशंकर स्वामी यांच्यामार्फत आम्ही अ, पु- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरक्षणाचे काम करत असताना स्वामींनी संदेश सोडला शेतकरी बांधवांसाठी की तुम्ही अ, खाटी जनावरं कसायाला न विकता ती गोरक्षकांच्या ताब्यात द्या, त्यांचा आम्ही सांभाळ करू गोशाळेत नेऊन. अशा स्वरूपात हे कार्य चालू झालं.
तुमच्या पत्नी आहे स्वतः, तुम्हाला कसं वाटतं तुमचे मिस्टर हे काम करतात, तुम्हाला त्याच्यात आनंद आहे का?
खूप आनंद आहे.
काय सांगू शकता, थोडक्यात सांगा, म्हणजे हे काम करतात त्याबद्दल.
अ, ते दिवसा दिवसभर सकाळी येतात तर संध्याकाळपर्यंत दिवस रात्र ते मेहनत करतात गुरांसाठी.
मेहनत करतात, पण तुम्हाला त्याच्यात आनंद आहे का?
हो, आनंद आहे.
खरंच आपण जाणून घे- पाहू शकता की स्वतः पत्नी पण त्यांच्या सहभागी आहे. खरंच पती आणि पत्नी यांचा सहभाग असणं हा लय मोठा मोलाचा वाटा आहे आणि ते शंभर दोनशे गायांची सेवा करतात. ते खरंच मावळ तालुक्यात हे मोठं भाग्य आहे आणि पूर्ण मावळ तालुक्याने यांनी पाठिंबा देऊन यांचं गो- जे गाईचं जे आहे ते शंभर असो किंवा दोन हजारावर जाऊ अशी ही संकल्पना त्यांची अ, साक्षात अ, हे करो. धन्यवाद.